आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Dnyanmandir या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
भागवताला सुरुवात करण्यापूर्वी आपण संतांना नमन केलेलं आहे. त्यानंतर मनुष्य जन्माची ती कर्तव्यता कशात आहे याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे भगवंताला नमन करायचं आहे. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांच्या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका. ब्रह्मानंदं ब्रह्मसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यविमलं चलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि, सद्गुरुं तं नमामि, सद्गुरुं तं नमामि. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गजाननं भक्तगणाधिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्ने पादपङ्कजस्मरणं, नमामि विघ्ने पादपंकजस्मरणं. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरणं त्र्यंबिके गौरी नारायणी नमस्तुते. शरण शरण हनुमंता तुम्हालो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावा व्यास वटा. भागवत म्हणजे श्रीमद भागवत. श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ, मानवी जीवनाचा उद्धार व 42 पिढ्यांचा उद्धार, पितरांना मोक्ष व मुक्ती, आपणा संसार बंधनातून मुक्ती, चार आश्रमातून चार पुरुषार्थाची प्राप्ती व जीवन मुक्ती, ज्ञान वैराग्य भक्तीचा आनंद हे जीवनाचे एकमेव उद्दिष्ट म्हणजे भागवत कथा कथन व श्रवण. जीवनामध्ये आलेल्या प्रत्येक माणसाने भागवत काय आहे, भागवत म्हणजे नक्की काय आहे ते आपण श्रवण करण्याची का जीवाला गरज आहे? कारण भागवत असं सांगतंय की तुमचा जो जीव आहे तो जीव तुम्हाला माहिती आहे, परंतु शिव तुम्हाला माहीत नाही. म्हणून संतांनी उपकार केले आणि शिवाची ओळख करून देण्याकरता भागवताची प्राप्ती केलेली आहे. म्हणून भागवताची नाथ महाराज ओवी सांगतात, जीवा शिवाचे ऐक्य जाण, माझे चित स्वरूपी समाधान, स्वयं पाविजे आपण, हे ज्ञानकांड संपूर्ण बोललेले वेदे. वेदांनी जीवा शिवाचा काला सांगितला. आमच्या जनाबाईंनी साधा काला सांगितला, जीव शिव दोन्ही खुंटे गे, प्रपंचाच्या नेटे गे, लावणी पाची बोटे गे, तू ये रे भाव विठोबा.
प्राण, अपान, व्यान, उदान आणि समान या पंचप्राणामुळं हे शरीराचं जातं ओढलं जातं. म्हणून जनाबाई आपल्या शरीराला जात्याची उपमा देतात. आणि ते कशामुळे ओढलं जातं? पंचप्राणाने. पंचप्राणाने जातं ओढलं जातं. त्या जात्याकरता म्हणजे त्या शरीराकरता, त्या शरीरामध्ये जीव आणि शिव दोन्ही आहेत, पण आपल्याला जीवाची ओळख आहे, शिवाची ओळख नाही. ज्ञानोबाराय सांगतात ज्ञानेश्वरीमध्ये, मोटगे गुरुमुखे उदय जत दिसे, हृदय तो स्वयंभची असे, प्रत्यक्ष फाऊ लागे देशी आपैसया. एकदा जीवा शिवाची ओळख झाली की ज्ञान तयार झालं, आणि ज्ञान आलं की ज्ञानोबाराय सांगतात मग चौथियाच्या ठाई काहीच करणे नाही. म्हणून भक्तो एक उपायी ज्ञानिया जो. ज्ञान मिळवण्याकरता भागवत ग्रंथाची पारायण, श्रवण, कीर्तन याची गरज आहे. परीक्षिती राजाचा उद्धार भागवतामुळे झाला. म्हणून श्रवणे परीक्षिती तरला भूपती, साता दिवसा मुक्ती झाली तया. श्री शुक आपण करोनी कीर्तन, परीक्षिती जाण उद्धरला. म्हणून जीवनामध्ये झालेली जी जी काही कर्म असतील, चांगली असतील वाईट असतील, त्या कर्माचा बाध करण्याकरता, त्या कर्मामधून मुक्ती मिळण्याकरता भागवताची गरज आहे. म्हणून कोणी आपल्या पितरांकरता भागवत करतं, कोणी स्वतःकरता भागवत करतं, कोणी एक भक्ती म्हणून भागवत करतं. हे भागवत नैमिष अरण्यामध्ये सूत महाराजांनी शौनादिकांना सांगितलं. हे भागवत भगवान शंकरांनी पार्वतीला सांगितलं. हे भागवत शुक महाराजांनी परीक्षितीला सांगितलं. हे भागवत वशिष्ठांनी रामाला सांगितलं. हे भागवत सांदीपनीने भगवान कृष्णाला सांगितलं. अशी जशा गीता अनेक आहे तशी भागवत सुद्धा अनेक वक्त्यांनी, संतांनी, श्रोत्यांना शौनादिकांसारखे श्रोते होते. म्हणजे ऋषींना सुतमुनी भागवत सांगतात. आणि म्हणून जाती प्रमाण नाही, ज्ञान प्रमाणे. ज्ञानोबाराय म्हणतात जातीचा विषय पहा, कुळ उत्तम न व्हावे, जाती अत्यंजायु व्हावे, देहाचे निनावे पशूंचेही लावो. गजेंद्र पशु होता, नकर पशु होता, त्यांचा सुद्धा भगवंतांनी उद्धार केला, आपला नाही होणार. आणि म्हणून भागवताची गरज आहे. जीवनामध्ये जेवढी पाण्याची गरज आहे ना, तेवढी जीवनामध्ये भागवताची सुद्धा गरज आहे. मग कोणी श्रवण करा, कोणी सांगा, फक्त त्याची पारायण झाली पाहिजे, त्याचं ज्ञान काय आणि कशा करता येते याची ओळख झाली पाहिजे. ही जीवनाची ओळख आहे. म्हणून नाथ महाराज सांगतात बा, ज्यांनी भागवत ऐकलं त्यांनी हरी ओळखला. कारण हरी हा पहिल्या वेलांटीचा हरी हा दुःख हरी, दुसऱ्या वेलांटीचा हरी जो आहे ना तो आपल्या गावातला हरी. म्हणून वैकुंठीचा हरी ताना यशोदेच्या घरी, रांगू लागला अंगणी, माथा जावळाची व्हिनी, पायी पैंजण आणि वाळे, हाती नवनीताचे गोळे, धन्य यशोदा ते माय, दाशी जनी वंदी पाय. म्हणजे हा वैकुंठातला हरी आहे, हा दुःख हरण करतो. म्हणून हरी हरी तुम्ही म्हणा रे सगळं, म्हणून हरिमुख्य म्हणा, हरिमुख्य म्हणा. हा हरी दुःख हरतो. आणि भागवतामध्ये संपूर्ण कथाकथनक हरीला पकडून आहे, हरीच्या संयोगाने आहेत. आणि म्हणून भागवताचा सिद्धांत आहे बा. भागवताला सुरुवात करण्यापूर्वी आपण गणपतीचं स्तवन केलेलं आहे, सरस्वतीचं स्तवन करायचं आहे. सज्जयती सिंदूरवदनो देवो यत्पाज पंकस्मरणम वासरियो मणितं साराशिनाशयति विघ्नानामं या कुनेन्द्र तुषाराधवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदंडमंडितकरा या श्वेतपद्मासना या ब्राह्म्याच्युतशंकर प्रभृती विहृदय सदा वंदिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्यापा. मूकं करोति वाचालं मंगुलं ऐतिक्यं यत्कृपातम वंदे परमानंद माधवं नारायण नमस्कृत नरोत्तमं देवी सरस्वती व्यास ततो जय मुदिरेतम वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. पुंडलीक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. सच्चिदानंद श्रीपाद बाबा की जय. सच्चिदानंद रामदास बाबा की जय. सच्चिदानंद कोंडाजी बाबा की जय. बोलो रे भाई सब संतन की जय. प्रथमतः आपण जे काय भागवत पाहणार आहे ते भागवत म्हणजे मूळ सुरुवात पांडवांपासून करायला पाहिजे. कारण परीक्षिती राजाला राज्याभिषेक करणारे पांडव आहेत. अभिमन्यूचा मुलगा परीक्षिती अभिमन्यू युद्धामध्ये गेला, परंतु पांडवांना राज्य सोडायची काय गरज पडली? राज्याकरता खुर्ची करता लोक जीव करतात आणि पांडव स्वइच्छेने राज्य सोडून चालले, त्याचं कारण काय? भगवान कृष्णाला निजधामाला जायची वेळ झाली.
निजधामाला जायची वेळ झाली. अर्जुन सहज भगवान कृष्णाला भेटायला गेलेले होते. अर्जुन म्हणजे नर आणि भगवान कृष्ण म्हणजे नारायण. अर्जुन सहज भगवान कृष्णाला भेटायला गेले द्वारकेला. भगवान कृष्ण सहज कळंबाच्या झाडाखाली पायावर पाय ठेवून पडले होते, झोपले होते. एक भिल्ला आला, तो रामायणामधला वाली होता. त्या भिल्लाने हरणाचं तोंड असं लाल दिसतंय म्हणून हरणाला बाण मारला, म्हणून हरिण समजून कृष्णाच्या अंगठ्याला बाण लागला. बाण लागल्यानंतर हरिण पडलं असेल आणि म्हणून शोध घ्यायला आले तर भगवान कृष्णाच्या अंगठ्याला बाण लागलाय. भिल्लाने हात जोडले, माझ्याकडून चूक झाली, मला माफ करा, माझ्याकडून चूक झाली, मला वाटलं हरिणच आहे म्हणून मी बाण मारला, तो तुमच्या अंगठ्याला लागला. कशी या माझ्या कृत्यातून उतराई कशी होईल, तुम्ही मला कसे माफ करणार? भगवान कृष्णाने त्याला समजून सांगितलं, अरे बाबा तुझी चूक नाही, मागच्या जन्मात वालीची काही चूक नसताना मी त्याला बाण मारून मारलं आणि म्हणून मागच्या जन्माचं कर्म म्हणून तुझा हा अवतार झाला आणि त्या अवतारात तू मागच्या जन्मातलं कर्म या जन्मामध्ये मला बाण मारला, तुझी काही चूक नाही. माझी निजधामाला जायची वेळ झाली. प्रत्येक माणसाला जाण्याकरता काहीतरी कारण असतं, ते कारण घडलं. मग रथ घेऊन आला दारुक, रथ घेऊन आला. म्हणला दारुका आता मला रथाची गरज नाही, तू रथ घेऊन स्वर्गाला जा. म्हणलं रथात बसा. नाही नाही म्हणलं रथात नाही, मी तसाच येणार आहे, कारण मी कसा निजधामाला जातो हे पाहण्याकरता स्वर्गातल्या सगळ्या देवता आल्यात, म्हणून मला रथात बसून जायचं नाही, मी जाईल तरी कोणाला कळणार नाही. तेवढ्यात अर्जुन नेमका भेटायला आलेला होता. अर्जुन म्हणला देवा अरे बाण मारला तुला. म्हणला काय नाही, माझी शेवटची वेळ आलेली आहे, काहीतरी माणसाला जाण्याकरता कारण पाहिजे आणि मी मनुष्य योनीमध्ये अवतार घेतला होता, म्हणून काहीतरी कारणाशिवाय माणूस जात नाही आणि म्हणून मला व्याधाने बाण मारलेला आहे, आता मी निजधामाला जाणार आहे. अर्जुन रडू लागला, अर्जुन रडू लागला. तिथं उद्धव आला. उद्धव म्हणला अरे मला तरी नाही बरोबर. नाही नाही म्हणला कोणालाच न्यायचं नाही. उद्धवा तुझं काम आहे पाठीमाग, तू मैत्रेला उपदेश कर, मैत्रे विदुर काकाला उपदेश करतील, म्हणजे परमार्थाची परंपरा राहील. अर्जुन म्हणला मला तरी न्या, माझं काही काम नाही. म्हणले नाही, आयुष्यभर तुमच्याकरता कष्ट घेतले, रानावनात काट्याकुट्यात फिरलो, तुमच्या संकटामध्ये तुम्हाला मदत केली. नवे नवे महाभारताचं युद्ध जिंकण्याकरता मी जर नसतो तर तुमचं काय झालं असतं, आणि मी जर नसतो तर अधर्म माजला असता, अराजक माजला असतं. आणि म्हणून धर्मी लोकांना तुम्हाला राज्यावर बसवलं. तुम्ही नातेवाईक म्हणून नाही, नातेवाईक म्हणून तुमच्या बाजूने नाही आलो मी. तुम्ही धर्माने वागणार आहे आणि धर्माचं पालन करणारे आणि धर्माच्या पालनाकरताच माझा अवतार आहे. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, धर्मरक्षावया अवतार घेशी आपल्या पाळीशी भक्तजना, घेऊन या चक्रगदा हाची धंदा करीतो, भक्ता राखे पायापाशी दुर्जनाशी संहारी. आणि म्हणून तू माझं एक काम करायचं आहे. ज्या वेळेला जरासंघाच्या भीतीने मी मथुरेची द्वारका बनवली, मथुरा जवळ पडायची जरासंधाला, आणि म्हणून मी ती मथुरा द्वारकेत आणली रातोरात. आणि त्यावेळेला जरासंधाचा त्रास कमी झाला मला, पण जागा नाही म्हणून समुद्राला करार केला. मी निजधामाला गेलो तू ही द्वारका बुडून टाकायची, आणि मी निजधामाला गेलो का समुद्र द्वारका बुडवणार आहे, म्हणून माझ्या या सर्व स्त्रिया आहे या सुखरूप ठिकाणी तू घेऊन जा, तेवढं माझं काम कर. कृष्ण रडू लागला, अरे तुझी आणि माझी आता ताटातूट होते, भक्ताशिवाय मला कोण नाही, तुम्ही जाता गावा हुरूर माझ्या जीवा, तुझी माझी ताटातूट होणार. अर्जुन रडू लागला, कृष्ण रडू लागला, आणि मग अर्जुनाने त्यावेळेला भगवान कृष्णाला आलिंगन दिलं. भगवान कृष्णाने अर्जुनाला घट्ट मिठीत घेतलं आणि युद्धाच्या पूर्वी युद्ध करत नव्हता म्हणून शक्तिपात केलेला, या वेळेला त्या निमित्ताने शक्तिपात केलेला काढून घेतला. हृदया हृदय एक झाले, हृदयचे ते हृदय घातले, द्वैत न मुडिता केले आपणा ऐशी अर्जुना. ती शक्तिपाताची लक्षणं आता हा मी गेल्यानंतर नको आणखी कामं अडवायला, म्हणून ती शक्ती अर्जुनाकडून काढून घेतली. म्हणून आमची जनाबाई म्हणते, सत्यवानाचा बहु केला छळ, कीर्तिवानाचे मारिले बाळ, सखा मनविषी त्याचे नाशी बळ. अर्जुनासारखा सखा दुसरा कोणी नव्हता. म्हणून सख्यपणे अर्जुन नर नारायण सृष्टी जनार्दन एकरूप, तू संन्याशी होणी जणी चोरून नेली माझी भगिनी, परी विकल्प नपजे माझे मनी, तू मी दोन्ही स्वरूप एक.
तू तेवढं माझं काम कर, काही दुःख करू नको, माझी वेळ झाली. शहाणी माणसं आल्यानंतर काम झाल्यावर थांबत नाही. ज्ञानोबाराय उत्तर सांगतात, जाणतेनी तवाची जियावे, जेव्हा अपकीर्ती अंगान पवे, आणि सांग बा केवी निघावे येथून या. जाऊ वाटत नाही पण शहाणी माणसं थांबत नाही. आणि म्हणून मी आता माझं काम झालं, धर्माची ग्लानी मी काढून टाकली, धर्माला प्रस्थापित केलं, आता माझं काम झालं, आता मी चाललो. म्हणून अर्जुनाला पाठवून दिलं आणि भगवान कृष्ण निजधामाला गेले. अर्जुनाने त्या कृष्णाच्या स्त्रियांना सुखरूप ठिकाणी घेऊन चालला, पण शक्ती काढून घेतली होती. चोर लागले रस्त्यात, त्या कृष्णाच्या पत्न्याचे दागिने लुटू लागले. ते आवाज करू लागल्या, कृष्णा तू तर गेला पण आमचं काय? अर्जुना तू पाठीराखा होता पण तू का मदत करीत नाही? अर्जुन म्हणला माझी शक्ती तो घेऊन गेलाय, त्यामुळे माझ्या शक्ती नाही राहिली. चोरांना प्रतिकार करता आला नाही. एकेका बाणात हजार हजार लोकांचे प्राण घेतले. तो अर्जुन चोरांना प्रतिकार करू शकत नाही, कारण भगवान कृष्णाने त्याची शक्ती काढून घेऊन गेला होता. 33 कोटी देव वरती पाहतात कसा येतोय भाऊ, पण एकालाही दिसला नाही. वैकुंठात जाऊन बसला. मग वैकुंठात नव्हता का? होता. वैकुंठ कैलाशी तीर्थक्षेत्री देव तयावनी काय रीता ठाव कुठे? तो कुठे नाही ऐसा ठाव उरलासे कवन. शून्य स्थावर जंगम व्यापून राहिला आकळ, बाप रखमादेवी विठ्ठलू सकळ. आणि म्हणून अर्जुन त्या महिलांना व्यवस्थित प्रस्थापित करून हस्तिनापूरला आला. अर्जुनाला 2-4 दिवस झाले का अर्जुन येत नाही, आणि म्हणून धर्मराजाने द्वारपाळांना चौकशी करायला सांगितली. चौकशीला जरा राज्याच्या बाहेर गेला, तिकडून अर्जुन येताना दिसला, पण अर्जुनाचा मूड बरोबर नव्हता. अर्जुनाच्या डोळ्यातून अश्रू चालले होते. हे गुप्तहेर खात्याने लगेच धर्मराजाला येऊन सांगितलं, अर्जुन येतोय पण अर्जुन फार दुःखी आहे, त्याच्या डोळ्यातून अश्रू धारा वाहतात. मग धर्मराजाने पांडव गेटवर गेले, दरवाजावर गेले, तोपर्यंत अर्जुन आलेला होता. अर्जुना काय झालं, बरं आहे ना, काय घडलंय का, कृष्ण बरा आहे ना? दादा आता आपला कृष्ण नाही, दादा आता आपला पाठीराखा नाही, आता आपला सखा नाही, आता आपला देव नाही. अरे मग झालं काय? कृष्ण निधामाला गेला, निधामाला गेला.
पण आपल्याला माहीत नाही. बरं झालं तू गेला म्हणून कळालं. तुला काय बोलला काय? म्हटलं एवढंच बोललं मला की आयुष्यभर तुमची कामं केली, आता माझं एक काम कर, माझ्या या पत्न्यांना आहे ना सुखरूप ठिकाणी घेऊन जा, ते काम मी करून आलोय. आता आपला दादा नाही, आता आपला सखा नाही, आता आपला कोणी कोणाचं नाही. देव नाही म्हणजे कोणी कोणाचं नाही. देव असेल तर जग आपलं, देव आपला नाही कोणी कोणाचं नाही. देव आपला आहे, जग वैरी आहे, काही फरक पडत नाही. जाके राखे साइया उसको न मारे कोई, अरे चाहे सब दुनिया वैरी होए तो बाल न बाका होए.